प्रेरणादायी व शुभ जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपला एका विधवा बाईची हिंमतवान पण बुद्धिमान विधवा बाईची माझ्या गावची कथा आपणापुढे सादर करणार आहे. पहा, शेजारी आमचे कुटुंब राहत होतं आणि शेतकरीच होते. त्यांना एक मुलगी एक मुलगा होता. दिवसभर दोघं नवरा बायको शेतामध्ये राबत होते, कामगार कष्ट करीत होते, पोरांना मोठं करीत होते. मुलाला शाळेत त्यांनी नाव घातलं होतं, पण तो शिकलाच नाही. आणि मुलगी पण पाचवी सहावी शिकली आणि ती पण तिचं लग्न आईवडिलांनी करून दिलं. अशी वयात आली आणि तिचं लग्न सतरा अठरा वर्षाची झाली, अठरा वर्षाच्या वर, आणि तिचं लग्न अशा शेतकरी कुटुंबातच करून दिलं. ती सुखाने नांदत होती. मुलगा होता, मग मुलालाही चांगली कुटुंबीय पत्नी बघून त्याचंसुद्धा लग्न करून दिलं. आई वडील तर खूप मागे लागत होते, काठीचा मारसुद्धा खात होता की तू शाळेत जा रे, शिक रे, बघ म्हणे आमच्या हाताला किती शेतीचे काम करून करून घटण्या पडल्या, तुझ्यासुद्धा हाताला अशा घटना पडतील, औत धरावं लागतं, वखरत धरावा लागतो आणि असे टिपण्या पडण्याचे काम आम्हाला करावं लागतं. तू नको करू तसं काम, तू थोडा दोन डोकं शिक आणि काही नोकरी कर, आम्ही आपल्या शेतीकडं. पण त्यांना काही ऐकलं नाही. मोठा झाला, त्याचं मग लग्न झालं. आता न करताचा वार शनिवार, त्याच्या जर डोक्यात शिक्षणच नाही होतं, तो शिकलाच नाही. मग लग्न झाल्यावर त्याच्या त्याच्या बायकोला घेऊन सुखाने ते नांदू लागले. स चांगलंच कुटुंब होतं. दिवसेंदिवस जात होते. इक इकडे मुलगी पण नवरा शेतकरीच असल्यामुळे ती पण स्वतः गुणागोविंदाने नांदत होती. म्हणजे त्या दोघी नवरा बायकोंना म्हातारा म्हातारीला काही मुलांचा त्रास नव्हता. सूनही अशी सोसो होती, चांगलीच होती. त्या तिचाही काही अशा सासू सासऱ्यांना त्रास नव्हता, म्हणून त्याचं कुटुंब सुखी होतं, चांगलं होतं. काय वृद्ध काळाने दोघे नवरा बायको एक एक दोन दोन वर्षाच्या अंतराने मरून गेले. आणि मग मुलीलाही दुःख झालं, मुलालाही दुःख झालं. आता काय करायचं? आई वडील गेले, आईची मा मग भाऊ बहिणी तिचे सांत्वन करायचा, बाई आम्हीच तुझे आई वडील आहे, आई वडील आता म्हातारे झाले, किती वर्ष जगतील? बरं झालं त्यांचे काही हाल झाले नाही, आजारी पाजारी मरून गेले तर उलट त्यांचं चांगलं झालं. त्यांनी सगळं पाहिलं, आपले लग्न पाहिले. अशी वहिनी भाऊ तिची समजूत घालायची. सणा दिनाला कशाला तिचं आदरातिथ्य करायचे. आणि मग अशा प्रकारे बहिणी भावाच्या वहिनीच्या प्रेमामध्ये गुरफटून गेलेली होती. आणि असेच काही दिवस गेले. तिचे छोटे छोटे एक मुलगा एक मुलगी वाढत होते वाढत होते. आणि एक दिवस असं पावसाळ्याचे दिवस होते. नवरा असा शेतीचं काम करायला गेला आणि काही पिकातून त्याला असा सर्पाचा दंश झाला. आणि मग तत्काळ तो असा जमिनीवर गिरकी घेऊन त्या चिखलातच पडून राहिला. मग ते काय झालं काय झालं, दोघे नवरा बायको होते ते, काय झालं ते म्हणजे अशी बाजूला होती, शेताच्या बांधावर होती आणि तो मध्ये काही काम करत होता. आता हिरवळीमध्ये असतात असे पावसाळ्याचे आणि त्याच्यामध्ये मग तात्काळ काही अजून कसे बाहेर येत नाही, अजून कसे बाहेर येत नाही आहे, म्हणून तू बघायला गेली तर तिथं तो पडलेला. आता तिला आणि त्याच्या तोंडातून असा फेस जायला लागला. मग तिला असं शेजारी, आता पावसाळ्यामध्ये शेतकरी काम करतातच, मग अशा आरोळ्या मारल्या, धावा धावा माझा नवरा पा, नवऱ्याला पा, माझ्या नवरा पडलाय पडलाय. सगळे शेतकरी धावत आले. ताबडतोब त्याला दवाखान्यात नेलं. तर ते म्हणे बाई आता गेला, काय आता फायदा आहे आता नेऊन. पण तिला आशा होती, ते म्हणे नाही मला दवाखान्यातच नेऊ द्या, तिथे नेल्यावर माझा नवरा वाचेल. मग त्या लोकांनी ते नेलं दवाखान्यामध्ये. दवाखान्यात तर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. आणि निराशेने होऊन अशी ती दुःखी झाली. नवरा गेल्यावर बाईचा आधार जातो आणि मग ती तिच्या त्या छोट्या छोट्या मुलांना, सासू सासरे कुटुंबाला तर दुःखाचा डोंगरच त्यांच्यावर कोसळला. आणि तिच्यावर तर मग सांगूच नका की दोन लहान बाळं ना, ह्या वयात आपण वैधव्य म्हणून तिच्यावर सुद्धा डोंगर कोसळला. वर्षे दोन वर्षे निघाले. पण तिच्या भाऊनीनं विचार केला की आपण आता ताई विधवा झाली, आपल्याकडे ठेवून घेऊ, आपल्याकडे शेती आहे. म्हणून तिनं काय केलं, गेली ती आणि का अशा विनवणी केली तिच्या सासू सासऱ्याला. ते म्हणत बाई तू तुम्हाला पटेन, आता तिचा नवरा नाही, तिला जिथं पटेन इथं पटेन इथं राहावं, तुमच्याकडे पटेन तुमच्याकडे राहावं. मग त्या दोघी नवरा बायकोने त्यांचं सांत्वन केलं आणि ती पण तयार झाली. हो भाऊ येते. आणलं भाऊनं. वर्ष दोन वर्ष सुखातच गेले. पोरं मोठे झाले. भाऊची मुलं शाळेत जात होते.
आणि भाऊ म्हणायचा, जाऊ दे यांना काय शिकायचे, बाप नाही काही नाही म्हणे, पटापट मोठे झाले की शेती गितीच्या कामाला लावू, तुझ्या हातचे कामं घेईल, प पोरगी बी तुझ्या हातचे कामं घेईल, पैसा पोरगा कमवेल, लवकरच तुझी परिस्थिती सुधरून जाईल, काही यांना शाळेत टाकायचं असं म्हणून तिला गप्प करायचा. पण एक वर्ष गेलं तर मग तिला त्या पोरांना की भावाचे मुलं सगळे मुलं शिकतात, माझे मुलं घरी राहतात, तिला दुःख व्हायचं. तिने हिंमत केली आणि भाऊ बहिणीला म्हटलं, नाही, मी माझ्या मुलांना शिकवल्याशिवाय असं अशिक्षित ठेवणार नाही. जेवढे शिकतील म्हणे भाऊ तेवढे शिकू दे, आणि नाही शिकले तर नको शिकू दे, पण शिक्षणाशिवाय त्यांना मी ह्या काळामध्ये अधुरं ठेवणार नाही. आणि मग तसंच केलं. मग भाऊ म्हणे, जा म्हणे बाई सांभाळ मग. म्हणे हा मी सांभाळीन म्हणे, तुला जर एकत्र राहण्याचा माझा भार होत असेल तर मी एक वेगळंसुद्धा घर घेते आणि माझ्या मुलाचा सांभाळ करून. मग तसंच केलं, तिने वेगळं घर घेतलं तरी पण भाऊ बहिणीने तिला सोडलं, धान्य दिलं, सगळं वापरायचा सामान, एक घर बाजूला करून दिलं, तिथे ती राहू लागली. इकडून सासू सासरे सगळे काही मदत करत होते आणि शिकव बाई पोरांना, तेवढंच काही आधार होईल. मुलगी तर जास्त शिकवली नाही. असे मध्ये मध्ये काही अडचणी आल्या, सासू सासरे यायचे, धावत यायचे, तिला मदतीला साथ द्यायचे, मदतीची साथ द्यायचे. आणि मग ती सुद्धा अशी सुखी होती. इकडे भाऊ बहिणी जरी तरी शाळेत टाकायच्या, पण भाऊ बहिणीनं सुद्धा साथ देणे तिला सोडली नाही. आणि कारण तिच्याजवळ स्वतःची हिंमत होती, स्वतःची बुद्धी होती की माझ्या मुलांना काहीतरी शिकवेनच मी आणि अशी ते ठेवणार नाही, अशी तिनं हिंमत धरून मग तो तिचं मुलगी दहावी बारावी बारावी झाली आणि तिचं लग्न केलं. चांगलं स्थळ मिळालं, चांगलं स्थळ आलं, तिचं लग्न करून दिलं. सासू सासऱ्यांनी भाऊ बहिणींनी वाजत गाजत थाटामाटामध्ये तिचं सुंदर लग्न करून दिलं. मुलीचं सुंदर लग्न करून दिलं. मोठी आनंद झाली. हे मांडवाच्या क असं खर घराच्या कोपऱ्यात बसून ढसाढसा रडू लागली. तिला तिच्या नवऱ्याची आठवण झाली, माझा नवरा असता तर किती आनंदित झाला असता. अशा प्रकारे मुलगीला बारावी शिकवून सुशिक्षित करून सुशिक्षित घरामध्ये टाकली आणि मुलगी सुखात नांदू लागली. मुलगा इकडे शिकतच होता, ग्रॅज्युएट झाला, बी ए बी एड केलं, हायस्कूल टीचर झाला आणि ते एवढं करताना तिला खूप यातना भोगाव्या लागल्या, खूप कष्ट करावे लागले. लोकांच्याही घरी कामाला जायची, भाऊच्याही घरी कामाला जायची, सासरचे लोक यायचे, ते सुद्धा मदत करायचे. अशा प्रकारे सासू सासऱ्यांनी तिला साथ दिली आणि भाऊने आणि त्यांनी पण साथ दिली, म्हणून सगळ्यांनी साथ दिली. पण आपली स्वतःची हिंमत ही खरी साथ असते. तिने जर भाऊ बहिणीने सांगितलं की बाई गं जाऊ दे आता, तू काय लग्न कर, त्या शिक्षण करते, जा, तिने जर ऐकलं असतं, कारण तिला हिंमत होती, बुद्धी होती की माझ्या मुलाने अडाणी राहू नये, आणि म्हणून तिनं अशी हिंमत करून आपल्या मुलाला शिकवलं आणि हायस्कूल टीचर बनवलं, बी ए बी एड केलं. आणि ते करताना यातना जरी झाल्या, कष्ट जरी उचलावे लागले तरी तिचा आनंदाचा गगनात मावेना असा झाला की माझा मुलगा आज हायस्कूलचा मास्तर, हायस्कूलचा टीचर झाला, म्हणून तिला आनंद झाला. वेळोवेळी तिच्या नवऱ्याची आठवण करून ती दुःखी व्हायची, पण तो ते ती तिने जे हिंमत धरली की मी माझ्या मुलांना शिकवीन, तर असंही असतं, आपल्यावर जरी कितीही संकट असले तरी आपली हिंमत पक्की पाहिजे. आपण जर हिंमत केली तर आपल्या सगळ्या गोष्टी आपल्या अशा आपल्याला आपल्या पायाशी लोळतात. हिंमत करायची, हिंमत बरोबर कष्ट करायचे आणि आपला प्रामाणिकपणा सोडायचा नाही. तशी तिने कष्ट करून प्रामाणिकपणाची साथ, घरच्यांची साथ, सासू सासऱ्यांची साथ, भाऊची साथ आणि पक्की म्हणजे तिच्या हिमतीची साथ तिने आपल्या बाजूला घेऊन मुलाला नोकरीला लावलं. आणि अशा प्रकारे तिचा मुलगा आज हायस्कूल टीचर आहे आणि दिमाखानाची सांगत असते की माझा मुलगा हायस्कूलचा मास्तर आहे. अशा प्रकारे तिच्या मुलाची ती वाहवा करते. तर प्रत्येक बाईनं आपल्यावर कितीही संकट आले तरी घाबरायचं नाही, आपण हिंमत धरायची. आपल्या मनगटामध्ये जोर आहे, आपल्याला कष्ट करायची हिंमत आहे, फक्त पाहिजे बुद्धी की नाही मला दुसऱ्या ऐकावं जनाचं आणि करावं मनाचं. तशा प्रकारे तिने तिची बुद्धीचा अवलंब केला आणि आज मुलांना सुशिक्षित करून मुलगीही सुखात नांदते आणि मुलगाही नोकरीला लागताय. आता पुढे त्याचं लग्न हो, सासूसुद्धा कसंही राहो, हे ते परमेश्वराच्या स्वाधीन आहे. तर अशा प्रकारे हा हिम्मतभर बाईचा व्हिडिओ मी आपल्या समोर सादर केला आहे आणि मी पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे आणि आम्हीसुद्धा तिचा आनंदाने सत्कार केला की बघ बाई, तू विधवा असल्यावर असे गावातल्या लोकांनी तिचा असा सत्कार घडवून आणला की एवढी हिंमत धरली. मग भाऊ भाऊ बहिणीला, ते मुळात चांगलेच होते, भाऊ बहिणीला आनंद झाला. आणि अशा प्रकारे या हिंमतवान बाईने आपल्या मुलांना सुशिक्षित करायची हिंमत धरून आपला आ आपला सुशिक्षितपणाचा कार्य पार पाडले आणि मुलांना मुलगा नोकरीला घडवलं. हा व्हिडिओ अवश्य पहा आणि लाईक शेअर करा.